महानगरपालिकेच्या आयुक्तांशी आम्ही तीनही आमदारांनी अतिशय सविस्तर अशी चर्चा केलेली आहे. त्याच्यामध्ये पहिला विषय होता की MNGLने जे काही खड्डे केलेले आहेत त्यांच्याकडनं ज्या ठिकाणी मेन लाईन टाकण्यात आलेला आहे परंतु नागरिकांना अजून कनेक्शन देण्यात आलेलं नाही आहे, तर त्या लाईन त्यांच्याकडनं त्याचं काम जे आहे पूर्ण करून घेणं. त्यांनी आत्तापर्यंत महानगरपालिकेने सांगितलं की त्यांनी 1857 किलोमीटर त्यांनी MNGLने लाईन टाकलेली आहे आणि 1857 खोदाई केलेली आहे MNGLने आणि 1837 किलोमीटरच्या रस्त्यावरती त्यांनी खडीकरण केलेलं आहे. परंतु आज एक वर्ष होऊनसुद्धा त्या ठिकाणी त्यांनी नागरिकांना MNGLने कनेक्शन दिलेलं नाही आहे आणि आता महानगरपालिका त्याच्यावरती डांबरीकरण करणारे वर्षभरानंतर, तर आम्ही त्यांना सूचना केल्या की MNGLचं काम ते रस्ता फोडत असताना त्याच्यानंतर त्यांच्याकडे पूर्ण काम जे आहे त्यांना कनेक्शन देण्याचं हे तातडीने तेव्हाच पूर्ण करायला पाहिजे आणि त्याच्यानंतर डांबरीकरण आणि खरीकरण हे त्याच्यासोबतच व्हायला पाहिजे. आणि आता पुढच्या कालावधीमध्ये आयुक्तांनी मान्य केलं आहे की आम्ही आता परत MNGLला नवीन रस्ते खोदण्याची आम्ही त्यांना परवानगी देणार नाही आहे. दुसरा विषय होता खड्ड्यांचा. त्याच्यामध्ये DLP पिरियडमध्ये किती रस्ते आहेत त्या रस्त्यांवरती त्याच कॉन्ट्रॅक्टरकडनं त्यांनी काम पूर्ण करून घ्यायला पाहिजे. 3 वर्षाच्या आत त्यांनी अट टाकलेली होती. आणि त्याच्यानंतर DLP period सोडून ज्या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत ते खड्डे आजपर्यंत तरी नाशिक महानगरपालिका त्याच्यामध्ये मुरुम टाकून खड्डे बुजवत होती, त्यामुळे तो खड्डा पडला की दुसऱ्या दिवशी परत त्या ठिकाणी खड्डा पडायचा. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये अधिवेशनामध्ये मी लक्षवेधी मांडून ह्या मुद्द्यावरती अधिकाऱ्यांना सांगितलं की तुमचं मुरुमने खड्डा बुजवायचं काम बंद करा आणि त्या ठिकाणी तुम्ही डांबर टाका आणि डांबरानेच ते खड्डे बुजवा. आणि त्यानंतर शासनाची एक SOP आहे, खड्डे बुजवण्याचा GR आहे की तो खड्डे कशा पद्धतीने बुजवले गेले पाहिजे, 15-20 पॉईंट त्याच्यामध्ये आहे. म्हणजे त्या ठिकाणी त्यांनी एखादा खड्डा असेल तर त्या खड्ड्यामध्ये चौकोनी अजून तो खड्डा मोठा करून घ्यायला पाहिजे किंवा रेक्टँग्युलर, त्याच्यातलं सगळं डेब्रिस मटेरियल असेल ते काढायला पाहिजे, त्याच्यातली धूळ काढायला पाहिजे, त्याला क्लीन करून घ्यायला पाहिजे आणि मग तो त्याची लांबी आणि रुंदी किती असावी ह्याची देखील शासनाची SOP आहे आणि त्या पद्धतीने त्याची खोलाई किती असावी त्या खड्डे क्लीन करण्यासाठीची, आणि ते पूर्ण खोदाई केल्यानंतर मग त्याच्यामध्ये त्यांनी कशा पद्धतीने तो खड्डा बुजवावा हे देखील शासनाच्या GRमध्ये म्हटलेलं आहे. परंतु तशा पद्धतीने काम होताना दिसत नाही, त्यामुळे वारंवार त्याच्यावरती रस्त्यामध्ये खड्डे पडतायत आणि ह्या विषयावरती आम्ही आयुक्तांच्या हे सगळ्या गोष्टी निदर्शनात आणून दिलेल्या आहेत. आणि पुढच्या 15 दिवसामध्ये त्यांना MNGLची पण आता 2 दिवसामध्ये बैठक घ्यायला सांगितलेली आहे. कुंभ आयुक्तांची देखील आमची चर्चा झालेली आहे की MNGL जे आहे म्हणजे तुम्ही जे आता मेन रस्ते नवीन पकडलेले आहे त्या ठिकाणी MNGL line टाकणार आहे का किंवा इतर तुमच्या काही लाईन टाकायच्या असतील तर ते तुम्ही तुमच्या डांबरीकरणाच्या किंवा कॉन्क्रीटीकरणाच्या आधी त्या ज्या लाईन्स आहेत त्या तुम्ही टाकून घ्यायला पाहिजे, जेणेकरून पुढचे 15 ते 20 वर्ष त्या रस्त्यांवरती परत खोदाई करता कामा नये. अशा पद्धतीच्या सूचना आम्ही कुंभ आयुक्तांना देखील 4 दिवसापूर्वीच दिलेला आहे. आणि आता कॉलनी रोडमध्ये खड्डे बुजवण्यासाठी महानगरपालिकेकडे निधी नाही आहे. मागच्या आयुक्तांच्या बाबतीमध्ये काही गैरव्यवहार देखील झालेले आहेत, म्हणजे गैरकृत्य, चुकीची कामं देखील झालेली दिसत आहेत की जो काही MNGLचा फंड होता तो त्यांनी दुसऱ्या ठिकाणी वापरलेला आहे आणि त्यामुळे त्यांची देखील चौकशी करायला पाहिजे. आणि दुसरा मुद्दा की ज्या ठिकाणी कॉलनी रोडच्या खड्ड्यांसाठी जर नाशिक महानगरपालिकेकडे पैसे नसतील तर त्यांनी तो प्रस्ताव जो आहे हा शासनाकडे पाठवावा. आणि आमची शासनाला देखील नगरविकास खात्याला आमची विनंती राहील की आपण ह्या खड्डे बुजवण्यासाठी ह्या ठिकाणी आपण नाशिक शहराला जो काही निधी लागेल तो निधी आपण तातडीने उपलब्ध करून द्यावा. ह्यासाठी आम्ही कुंभमंत्री आदरणीय गिरीश महाजन साहेब यांना देखील विनंती करणार आहोत आणि आदरणीय नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री यांना देखील आम्ही विनंती करणार आहोत. मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यानंतर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी खालती आयुक्तांना आदेश देखील दिलेले आहेत की हे खड्डे जे आहेत तुम्ही नाशिकला खड्डेमुक्त करा.